चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पावसाने या महाराष्ट्रातून बऱ्याच जिल्ह्यांमधून सुट्टी घेतली आहे, रजा घेतली आहे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे का नाही यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. चला तर आपण कोकण विभागापासून सुरुवात करू. पालघर, ठाणे, मुंबई शहर उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणमधील जिल्ह्यांमध्ये पाऊस हा अपेक्षित आहे. कोकणात सकाळपासून पावसाची शक्यता आहे. I am डीने ऑरेंज अलर्ट दिला असून पाऊस दिवसभरातून अनेकदा पावसाची शक्यता आहे. पाऊस हा वारंवार पडणार आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. सोमवार चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोकणातील सर्व जिल्हे या ठिकाणी पाऊस पडण्याची स्पष्ट शक्यता I am D आणि इतर वेबसाईटने वर्तवलेली आहे. नंतर आपण पुढे नाशिक विभागा पाहणार आहोत. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ढगाळसुद्धा वातावरण दिसणार नाही. पूर्ण स्पष्ट मोकळं वातावरण दिसणार आहे. स्कायमेटनुसार त्या दिवशी ढगाळ हवामान असू शकतं, पण कडेकोट पावसाची कुठलीही शक्यता नाही. अशा स्वरूपाचं नाशिक या संपूर्ण विभागाचं हवामान राहणार आहे. नंतर आपण पुढे पुणे विभागात पाहणार आहोत. पुणे जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी कोणत्याही वेबसाईटने किंवा कोणीही I am डीने सुद्धा कुठल्याही स्वरूपाची पावसाची अपेक्षा वर्तवलेली नाही. या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं, मात्र आपल्याला पूर्ण मोकळं स्पष्ट वातावरण आपल्याला दिसणार आहे. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे विभागाच्या सर्वच प्रमुख जिल्ह्यांमध्ये पावसाची कुठलीही शक्यता नाही, फक्त ढगाळ वातावरण राहण्याची अपेक्षा आहे. नंतर आपण पुढे मराठवाडा विभाग पाहणार आहोत. मराठवाड्यामध्ये मात्र थोडं दुईमत झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये I am डीने कोणतीही चेतावणी दिली नाही, मात्र स्कायमेटने पाऊस पडणार म्हणून अंदाज दिला आहे. म्हणून या दोनाच्या दोघाच्या तिपडीमध्ये आपण या ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे असं म्हटले म्हटलेलं आहे. या ठिकाणी सर्वच जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे आणि जालना या ठिकाणी जोरदारसुद्धा पाऊस होऊ शकतो असा अंदाज स्कायमेटने वर्तवलेला आहे. म्हणून हा अंदाज सर्व I am डीच्या नऊ जुलैच्या सब डिव्हिजन वाईज चेतावणीनुसार चौदा जुलैला मराठवाडा विभागात कोणतीही विशेष चेतावणी जारी केलेली नाही. मात्र स्कायमेट वेदरच्या पंधरा दिवसीय अंदाजानुसार चौदा जुलै रोजी पूर्ण मराठवाडा विभागात जोरदारसुद्धा पाऊस होऊ शकतो क्वचित ठिकाणी असा अंदाज आहे. अशा स्वरूपाचा म्हणजे मला वाटते काही जालनाच्या भागात क्वचित ठिकाणी जोरदार पाऊस शकतो, उर्वरित महाराष्ट्र उर्वरित जो काही मराठवाड्याचा भाग आहे या ठिकाणी क्वचित ठिकाणी पाऊस होऊ शकतो. या ठिकाणी मात्र द्विमत असणार आहे. नंतर आपण पुढील जो काही अमरावती आणि जो काही नागपूर विभाग आहेत या ठिकाणचे जिल्हे पाहणार आहोत. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी चंद्रपूर, भंडारा या ठिकाणी कुठलीही प्रकारची चेतावणी नाही, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपण नागपूर जो काही हा हा जी जिल्हे आहेत या ठिकाणी क्वचित जागेवर आपल्याला पाऊस थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळू शकतो, ढगाळ वातावरण असल्याकारणे. हा अंदाज त्या ठिकाणच्या नागरिकांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.